बदलापूर येथे चिमुरडींवर झालेल्या अत्याचार प्रसंग लक्षात घेऊन मुंबई विलेपार्ले युवासेना उबाठा गट शाखा क्रमांक त्र्याऐंशी च्या वतीने एअरपोर्ट हायस्कूलमध्ये जाऊन सीसीटीव्ही कॅमेरा आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत विचारणा करून पत्रव्यवहार करण्यात आला. सीसीटीव्ही कॅमेराबद्दल काही त्रुटी असल्यास युवासेनेकडून आपणास मदत होईल अशी ग्वाही देण्यात आली. या प्रसंगी एअरपोर्ट शाळेचे ट्रस्टी आनंद साधू, सचिव पूर्व प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापिका श्रीमती किरण पांडे, प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापिका श्रीमती रिचल थांगी, तसेच समीर संजय राणे युवासेना उपविभाग अधिकारी, रोहित रामचंद्र घाग युवासेना शाखा अधिकारी, अनिल सरकानिया शाखा समन्वयक, प्रथमेश राऊत ग्राहक संरक्षण कक्ष विलेपार्ले विधानसभा प्रसारक, किरण शेवडे उपशाखा अधिकारी, किशोर पवार उपशाखा अधिकारी, प्रणील चिले गट अधिकारी, विवेक शेवडे गट अधिकारी, समीर गोरुले शिवसैनिक उपस्थित होते.
पत्र आपल्या यांना दिलं, प्रायमरी प्रायमरी द्यायचं आणि प्रायमरी सेकंडरी पत्र सेकंडरी नाही दिले आपण, प्री प्रायमरी प्रायमरी देतो. सेकंडरीला कसं मुलं मोठी असतात कारण त्यांना थोडं काळाची गरज त्या लहान मुलांचीच आहे. बघितल्याप्रमाणे जी काही घटना घडते त्याच्यामध्ये.